नमस्कार, HINGNA WARTA NEWS CHANNELमध्ये सर्व दर्शकांचं स्वागत आहे. आज 8 मार्च निमित्त जागतिक महिला दिवसाच्या निमित्त हिंगणा तालुक्यातील ग्रामपंचायत कवडस येथे जागतिक महिला दिनाच्या निमित्त विशेष ग्रामसभाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या ग्रामसभेला ग्रामस्तरावर म्हणजे शासनाकडनं एक प्रमाणपत्र महिला सरपंच यांना देण्यात आलेलं आहे आणि या सगळ्या महिलांचा सन्मान म्हणून आज हा जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी बहुसंख्य महिला या कार्यक्रमाला उपस्थित होत्या आणि यावेळी इथले जे सरपंच आहे सौ उषाताई सावळे यांनी आपल्याला गावाच्या विकास कामाचा आढावा म्हणून काही माहिती दिलेली आहे. ते माहितीसुद्धा आज आम्ही आपल्याला या माध्यमानं दाखवित आहे. आणि त्याचप्रकारे गावात पाणीचा जो समस्या आहे त्याबद्दलसुद्धा त्यांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे. त्याचप्रकारे इथले जे ग्रामसचिव आहे सौ इंदुताई राठोड यांनीसुद्धा याबद्दल या सगळ्या गावाच्या विकास कामाचा आढावा आज आम्हाला सांगितले आहे. धन्यवाद. पुढे बघत राहा HINGNA WARTA NEWS CHANNEL. धन्यवाद. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव मॅडम?
उषा रवींद्र साबळे, ग्रामपंचायत कवडस, सरपंच.
हां मॅडम, आपण किती वर्ष झाले आपल्या सरपंच पदाला?
मला डिसेंबर 22मध्ये 2 वर्ष झाले पूर्ण.
अच्छा.
तिसरं वर्ष लागलं.
बरं मॅडम, गावामध्ये आता उन्हाळा सुरू झालेला आहे, मार्च सुरू झालेला आहे, मार्चचा पहिला आठवडा चालू आहे. काही पाणी टंचाई वगैरे आहे का आपल्या गावात?
बघा, आपल्यावाल्या गावामध्ये जलजीवन मिशनचं काम पण झालं, ओके पूर्ण.
अच्छा, पूर्ण झालं.
पण ओके अपूर्ण व्हायचं आहे. अपूर्ण व्हायचं आहे.
बरं.
कारण जेव्हा लाईन बिल त्याच्यामध्ये डिमांड भरेल जिल्हा परिषदकडून तेव्हा ते काम पूर्णपणे
सुरळीत होईल.
बरोबर आहे. म्हणून आम्ही काम अपूर्ण आहे म्हणून टँकरचा पण प्रस्ताव दिला आहे पंचायत समितीमध्ये.
बरं.
आणि विषय पाणी टंचाईचा, पाणी तर भरपूर आहे आता, पण विषय असा आहे कधी पाईपलाईन फुटते, कधी काही होते.
नाही, आता उन्हाळ्यात काही टँकर वँकर लागतं का आपल्या गावाला?
टँकर लागतेच ना, काम अपुरं आहे ना, टँकर लागतेच ना. लाईन कुठं पडली अजून?
बरं बरं बरं.
नुसतं काम झालेलं आहे.
यावर्षी टँकर सुरू केले का मग?
हो, मी यावर्षी पण टँकरचा प्रस्ताव
दिलेला आहे. किती टँकर?
समीर भाऊची मीटिंग झाली होती तेव्हा.
बरं, किती टँकर आहे मॅडम?
टँकर.
चार.
टँकर.
सहा.
चार चार.
चार. अच्छा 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 अच्छा.
चार टँकर.
तर चारही टँकरनं तिन्ही वार्डात आपल्या पाणी पुरवठा होतो आहे ना?
हो.
बाजार चौकात, वार्ड नंबर 1 मध्ये, वार्ड नंबर 2 मध्ये, एक ग्रामपंचायतच्या पाठीमागे आणि एक वार्ड नंबर 3 मध्ये.
हो. हो, हो. बरं, बरं. हर घर जलचा जो नारा आहे शासनाचा, ते नारा सफल झालेला आहे तुमच्या म्हणण्याप्रमाणे.
हो. हो.
म्हणजे घरोघरी नळ झालेले आहे, पण त्यात पाणी नाही.
हो. नाही.
काही
पाणी तर भरपूर झालं आहे जी, पण डिमांड नाही भरलेला आहे.
अच्छा.
आणि जे पहिले
डिमांडची प्रस्ताव आले असेल ना तुमच्याकडे?
डिमांडचा प्रस्ताव आम्ही दिला होता.
हां, हां.
पण डिमांड काही अजून भरलेलं गेलेलं नाही आहे.
बरं.
म्हणून आपलं ते काम अपुरंच आहे अजून.
बरं, बरं.
बरोबर आहे?
बरं.
राईट? मग आपण ते काम पूर्ण झालं म्हणून कसं समजू?
बरोबर.
टाकीचं काम झालं, पाईपलाईनचं काम झालं, टंकीचं काम ओके झालं. पण डिमांड जे मेन आहे, डिमांडचं काम, ते तर व्हायचं आहे ना.
त्यामुळे सप्लाय होत नाही आहे.
हो.
बरं.
आता जेवढं आम्ही पाणी पुरवू शकतो लोकांना, जनतेला, तेवढं आम्ही पाणी पुरवूनच राहिलो.
हो. बरं.
पण ते अपुरं आहेच ना.
बरोबर.
मग आम्हाला टँकरचं काम पडणारच आहे.
बरं, बरं.
बरोबर आहे.
बरं. मॅडम, माझी वसुंधराची काही योजना आहे, चालू आहे का गावात आपल्या? ही जी दिशानिर्देश केलेला आहे जिल्हा परिषदचे सीईओनी पंचायत समिती स्तरावरनं, की माझी वसुंधरा जी आहे, ते त्याच्यामार्फत काही गावामध्ये काही उपक्रम चालतात, जसं ग्राम स्वच्छता आणि बाकी काही म्हणजे वृक्ष लागवड, कर्ज वसुलीचं.
नाही, यावर्षी तर वृक्ष लागवडचं नाही आलं, पण वसुली आमची सुरूच आहे.
बरं.
वसुली सुरूच आहे आणि आमच्या गावामध्ये असं आहे का आम्ही मागितले जनतेला वसुली, कर वसुली पण देतात, टॅक्स वसुली पण देतात.
बरं. बरं.
पण काही काही लोकांच्या घरी काही प्रॉब्लेम असतात.
बरं, बरं.
म्हणून उशिरा पण देतात.
बरं.
आणि त्या कर वसुलीमध्ये आम्ही आमच्या ग्रामपंचायतचे कामं पूर्ण पार पाडतो.
बरं. मॅडम.
जसं आम्ही आता कचऱ्यासाठी पण केलेली आहे व्यवस्था.
बरं.
कचऱ्यासाठी पण आम्ही रूमची व्यवस्था केली आहे.
बरं.
हो, ते पण काम झालेलं आहे.
मॅडम, या
गावामध्ये पण काही कामं सुरू आहे.
बरं, बरं.
पण गावात किती पण कामं होईल, तरी आपल्याला असं वाटतं आपल्या गावात भरपूर कामं व्हायचीच आहे.
हो.
बरोबर आहे?
बिलकुल. मॅडम, आणखी एक दुसरी गोष्ट की गावामध्ये 2 वर्ष आपल्याला होत असताना रोड बांधकाम कुठे कुठे वार्डामध्ये झालेले आहेत?
रोड बांधकाम झाले वार्ड नंबर 3 मध्ये.
किती लाखाचा झाला आहे मॅडम?
वार्ड नंबर 3 मध्ये झालं आहे. ते म्हणजे आमदार फंडातून दोन पांदन झाले आहे.
बरं.
आणि स्वनिधीतून एक नालीचं रोडचं काम झालेलं आहे.
बरं.
10 लाखाचं.
बरं.
एक काम वार्ड नंबर 1 मध्ये झालं आहे.
बरं.
10 लाखाचं.
बरं.
ते पण स्वनिधीमधूनच झालेलं आहे सर.
बरं.
आणि आता स्वनिधीचं नालीचं बांधकाम सुरू आहे.
सुरू आहे.
वार्ड नंबर 3 मध्ये.
बरं.
त्या पण बंदिस्त नाली.
बरं.
तर नलीचं
काही प्रस्तावित आहे का बांधकाम?
काय?
काही प्रस्तावित कामे आहेत का बांधकाम जे होणार आहेत? नाही का?
नाही. आता नाही आहे.
बरं. 15 वित्त आयोगचे दोन्ही टप्पे फंड आला का मॅडम आपल्याकडे?
नाही ना.
एक टप्पा आला नाही अजून.
एकच टप्पा आला.
आणि मुद्रांक शुल्क?
राहिला आहे. एक राहिला आहे.
बरं.
त्या 15 वृत्तामध्ये पण मी शाळेतलं काम केलेलं आहे.
बरं.
आपल्या शाळेमध्ये सेफ्टी टँक नाही आहे.
हां हां हां.
सेफ्टी टँकचं काम केलेलं आहे मी.
बरं बरं.
काही छोटे मोठे कामं आहे जिल्हा परिषद शाळेमध्ये, ते पण कामं दिले आहे.
बरं.
आणि 1 लाखाचं जिल्हा परिषद शाळेमध्ये अंगणवाडीमध्ये आम्ही ग्रामपंचायतमध्ये वाल्यांनी 1 लाखाचं त्यांना खुर्च्या, टेबल, फिल्टर अशा वस्तू पण त्यांना आणून दिलेल्या आहे.
बरं बरं. आणखी या व्यतिरिक्त गावाचा विकास साधून घेण्याकरता तुमचं काय प्रयत्न राहिला मॅडम?
माझा तर प्रयत्न चांगलाच आहे.
अच्छा.
आणि मी गावासाठी चांगलंच ध्येय ठेवणार आहे.
बरं.
कारण माझं ध्येय चांगलंच आहे. मला पैशाशी नाही आहे सर, मला नावाशी मतलब आहे.
बरं.
आमचं नाव झालं पाहिजे. 5 वर्ष राहायचं, चांगले कामं करायचे, हेच माझं ध्येय आहे.
छान. छान.
बस.
खरं. बरं.
आता जास्त नाही बोलू शकत.
बरं बरं, ठीक ठीक. धन्यवाद.
अजून काही विचारायचं आहे का तुम्हाला?
धन्यवाद. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, आपलं नाव काय?
माझं नाव इंदू, सौ इंदू शंकर राठोड. मी ग्रामसेवक आहे.
अच्छा.
हां, मी 2000 आता 14/2/2025ला मी इथे जॉईन झाली आहे.
ओके.
हां.
मॅडम, इथे आता तुम्ही जॉईन झाल्यापासनं तुम्ही मागचा जो रेकॉर्ड आहे ते तपासलं आले असेल तुम्हाला?
नाही सर, मी चालूमध्ये जो मला रेकॉर्ड मिळाला त्या वर्षापासून मी सुरुवात केली.
बरं बरं. तुम्ही जेव्हापासून जॉईन झाले तेव्हापासून काही प्रलंबित दिसतात का विकास कामं गावात?
नाही, चालू आहे. आता नालीचं काम आहे, 25-15मध्ये काम चालू आहे.
सगळं आहे. बरं.
15 वित्त आयोगातून एक नाली बांधकाम घेतली आहे.
ओके.
गट्टूचं काम आहे आणि बाकीचे प्रस्ताव पाठवलेले आहे.
बरं.
जनसुविधा, नागरिक सुविधा.
बरं. मॅडम, पाणी टंचाई आहे का गावात?
पाणी टंचाई सध्या नाही आहे.
नाही का?
नाही, प्रस्ताव पाठवले आहे.
पण टँकरची मागणी केली आहे ना?
हो, यांनी म्हणजे जानेवारीमध्ये जेव्हा मीटिंग झाली होती त्यांनी सांगितलं आहे एक टँकर लागेल म्हणे.
हो. अच्छा.
आणि विहीर अधिग्रहण आहे.
बरं.
आणि 2 बोरवेल आहे.
बरं.
तेवढं प्रस्ताव
तर चार जे आपले टँकर चालू राहतील ना गावात?
हो, आता यांनी सांगितल्याप्रमाणे सरपंच ना 4 टँकर लागतील.
मॅडम, जलजीवन मिशनची कामं अजून अपूर्णच आहे का आपल्या गावात?
जलजीवन मिशनमध्ये नाही, पूर्ण झालेले आहे, फक्त ते विद्युत बिल नाही का भरलं नाही म्हणून ते योजना बंद केली होती.
बरं. ओके.
कारण त्यांनी भरलंच नाही तर चालू कशी ठेवणार?
किती पेंडिंग आहे म्हणजे विद्युत बिल?
ते 4-5 लाखापर्यंत.
अच्छा अच्छा अच्छा.
ते भरलंच नाही, पूर्ण काम झालेलं ओके आहे पूर्ण.
बरं बरं बरं.
त्याच्यानं अपूर्ण काम तेवढं दाखवलेलं आहे.
हा विषय मॅडम, जसं जिल्हा परिषदचे आता लोक आले होते, तर आणि हे मुख्यमंत्रीच्या दत्तक गाव म्हणून घेतलेलं आहे त्यांच्या.
घेतलेलं आहे सर. जेव्हा आता आमदाराची मीटिंग होती तेव्हा पण हा विषय दिला, सांगितलं होतं.
तुम्ही पत्रव्यवहार केला का आमदारांना?
हा, आमदारांनी सांगितलं त्यांना की करू म्हणून, पाहून घेऊ.
बरं.
असे म्हणाले.
पण हा उन्हाळा त्यांना टंचाईच होणार आहे ना मॅडम?
हो, आता टंचाईच होणार आहे.
बरं, बरं, बरं. तर ते टँकर लावल्याशिवाय म्हणजे लोकांना पाणी मिळणार नाही.
नाही.
आणि ते
आता मागच्या वर्षी टँकर लागले होते, यावर्षी बी चार टँकर लागणार.
बरं, बरं, बरं. आणखी या व्यतिरिक्त आणखी माझी वसुंधरा जी उपक्रम आहे मॅडम, त्यामध्ये
हो, माहिती पूर्ण भरलेली आहे सर याच्या आधी पूर्ण, पण आता पण माहिती विचारतात आम्हाला, ते पण पूर्ण झालेली आहे.
अच्छा.
काही त्रुट्या होत्या ते पण पूर्ण केलेल्या आहे.
छान, छान, छान. त्याच्यामध्ये जे उपक्रमामध्ये जे काही सुरुवात पूर्ण भरलेली आहे.
माहिती होती पूर्ण भरलेली आहे. हा, पूर्ण.
गावामध्ये त्याची अंमलबजावणी झाली?
हो, झाली आहे.
काय काय?
जे काही भिंत रंगवायची होती ते पण केले आहे.
बरं.
वृक्ष लागवड होती ते पण भरलेले आहे, म्हणजे त्याची माहिती.
बरं.
आणि टॅक्स आणि नरेगाचे जे काम आहे ते पण भरले आहे.
अच्छा.
वन विभागाचे जे राहतात ते पण काम भरले आहे.
बरं. मॅडम, महिला दिवस आहे उद्या 8 मार्च आहे.
हो सर, आम्हाला पण ते
तर तुम्हाला काही निर्देश आले असतील?
हो, राष्ट्रीय दिवस साजरा करायचा आम्हाला.
तर ग्रामपंचायत स्तरावर तुम्ही काही निवड केली आहे का महिलांची? त्यांना काही सन्मान करण्याचा काही करणार आहात?
हो, प्रमाणपत्र द्यायचं आहे सर. हा एक प्रमाणपत्र दिलं आहे सरपंच बाईच्या हातात.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हा, कालच मिळाला मला.
बरं, बरं, बरं.
हा, आपण हा.
हा सन्मानपत्र राहतील ना? ठीक आहे, ठीक आहे, ठीक ओके.
हा एक आहे. हा.
ठीक आहे मॅडम, ठीक आहे. ठीक आहे मॅडम, आपण दिलेल्या माहितीबद्दल आपला आभार. Thank you, thank you.